सांगा आता तुमचं.
माझं नाव गरुड महाराज, गाव नरसिंह नामदेव, तालुका जिल्हा हिंगोली.
हं. हा. हा हा.
आणि ज्या वेळेला मी शालेय शिक्षण घेत असताना बारावी शिक्षण झालं आणि सहा महिन्यामध्ये नंतर माझी पूर्ण वाणी गेली, मुका झालो, मुका झालं, वाचा गेली.
हा. हा. अच्छा. हा.
याच्यानंतर मी एका हॉटेलमध्ये शेलगावमध्ये काम करत होतो, हेल्पर म्हणून बसत व्हायचं.
हा. हा. हा.
पण परमपूजनीय आदरणीय काशीराम डोळेकर आमचे मामा आले, मला पाहिल्याच्या नंतर मला आळंदीला घेऊन गेले.
हं. हा. हा.
कुंभारगुडच्या संस्थेमध्ये दीड वर्ष राहिले पंडित वाजून. नंतर मी मोठ्या संस्थेत बसलो. महादेव महाराज राऊत बीडकर यांनी मोठ्या संस्थेमध्ये बसवलं आणि चार वर्ष काढले तरी माझे वाणीचे शाल तशी जास्त वाढले नाही.
हं. हं.
आणि याच्यानंतर मी ऋषिकेशला तीन वर्षे शिकलो, न्याय वेदांत व्याकरण तयार आहे माझं.
अरे वा.
याच्यानंतर मी वृंदावनला आलो. लोक भागवत करतात म्हणून मी विचार केला मला भागवत करायचं. मी भाग पण मुका असताना मी तयारी केली, तर दोन हजार श्लोक मी पाठ केले, कंठस्थ केले.
तुम्हाला तर बोलता येत नव्हतं ना, भागवत कसं करणार होते? बरं बरं, ठीक ठीक. अरे बापरे. हा.
आणि याच्यानंतर मी पुन्हा महाराष्ट्रात आलो, पण वाणी जशी पाहिजे तशी नाही.
हा. हा.
मी सप्ताह करू लागलो. काशीरामची मला पूर्ण साथ होती आणि या साथीमुळे बंडा तात्या, पांडुरंग घुले, शिंदे, पांडुरंग शिंदे ह्या सगळ्यांची करताना प्रत्येक वर्षी ठेवायचो.
थोडं हा.
पण हो, मी स्वतः आयोजन करायचो.
तुम्ही आयोजित करायचे स्वतः? वा वा वा.
माझ्याकडे पैसा नव्हता, पण मी जाऊन त्यांना भेटलो की माझ्या प्रेमाच्या पोटी सगळे यायचे कार्यक्रमाला.
हा, पण आयोजन करायचे, लोक मदत करायचे. अच्छा.
नामदेव लोबडे, उमेश महाराज दशरथे हे आम्ही चांगले मित्र सोबत राहिलो, शिकलो.
हा.
परंतु नर्मदा मैयानं माझ्या कृपा केली, माझी वाणी चार वर्षामध्ये एवढी सुंदर झाली.
हा.
मी तुम्हाला भागवताचे दोन श्लोक म्हणून दाखवतो.
दाखवा दाखवा.
सत्यांशित किम कश्यपो प्रयासै बाहो शशुदये उपवर्णे किम सत्यांजलो किम प्रधान पात्र्या दिग्वल कुलादो सतकिम दुकले बर्हापीठम नटवरोप कर्णयोः कर्णिकारम बिभ्रतवास कनकपिशं वैजयन्ति च मालां रन्ध्रान् विनोरधर सुदया पूरयन् गोपवृन्दैः वृन्दारन स्वपद्रमणं प्राविशत गीत कीर्ति.
देहस्ति मांस रुद्रे भीमतं ते जपम जाया सुतदिशो ममताम इमुंच पश्याम निशम जगदिदं क्षणभंगनिष्ठम वैराग्य रागरसिको भव भक्तिनिष्ठा. ही नर्मदा मैया की कृपा है. उसी कृपा से मैं हर बार हर साल में परिक्रमा करता हूँ. मेरे जीवन में पैसा कमाने का उद्देश्य नहीं है. मेरे जीवन में मैं बड़ा बनना नहीं चाहता हूँ. मेरे जीवन में मुझे कोई लोग नमस्कार करोगे, इसीलिए परिक्रमा नहीं करना चाहता हूँ. मैं मैं इसीलिए परिक्रमा करना चाहता हूँ कि मेरे जीवन बदल जाए और मेरे जीवन की अवस्था बदल जाए. ये व्यवस्था के लिए परिक्रमा नहीं करता हूँ. तो ये परिक्रमा जब करता हूँ ना, ये अवस्था बनने के लिए करता हूँ. ऐशी ऐशी दशा येईल माझ्या अंगा, चित्त पांडुरंगा झुरत अशी, आठवून देह पायाचे चिंतन. अशा स्थितीमध्ये परिक्रमा करतो. ही ज्ञानोबाराय आहे, तुकोबाराय आहे, नामदेवराय आहे. आदर करून संत महात्म्यांची कृपा, मेरी माँ नर्मदा जी है, नर्मदा मैयाची कृपा आहे. आणि मैयाने फक्त माझी एकच इच्छा आहे की माझे वाणी पूर्णपणे खुलावे आणि मला इज्जतीने कार्यक्रम करू द्यावेत. मी आतापर्यंत कार्यक्रमाचा पैसा मागितला नाही, आताही मागत नाही आणि जीवनभरही मागणार नाही.
बोला नर्मदा मैया की जय.
की जय हो.